नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये मंडळी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आत्ता मंडळी आपण आलेलो आहे मातेकरवाडी बावधन, डोंगराच्या खालच्या बाजूलाच मातेकरवाडी गाव आहे. ह्याच इथे आपण मंडळी रोहित ठोंबरे यांच्या खोंडाची आपण मुलाखत मंडळी घेतली होती. खोंड मंडळी आता खोंड त्या साईडला तिकडे खोंडे बघा, खालच्या साईडला खोंड आहे. त्या खोंडाची मंडळी आपण मुलाखत घेतली होती. चांगल्या अतिशय उत्कृष्ट असा खोंड होतो. ती जर मुलाखत मंडळी तुम्ही कोणी बघितली नसेल कोणी तर चॅनलवरती नाद शेती नाद बैलांच्या चॅनलवरती सर्च करून ती तुम्ही मुलाखत मंडळी बघू शकता. आता आपल्याला मंडळी रोहित ठोंबरे यांनी कालच तब्बल 3 लाखाचा मेंढा आणलेला आहे, 3 लाखाचं बालगं आणलेलं आहे. ती बालगं मंडळी आपल्याला बघायचंय. त्याच्याबद्दल बालग्याबद्दल संपूर्ण अशी माहिती रोहित ठोंबरे यांच्याकडून मंडळी घ्यायची. मंडळी चला आपण पहिल्यांदा ती बालगं बघू. बघू शकता ही मंडळी मेंढा 3 लाखाचा तब्बल हा मेंढा आहे. मंडळी कसं काय मंडळी काय मेंढा आहे आपण बघू प्रत्यक्षात. संपूर्ण दाखवा,
माग जा, माग जा, माग
ह्या साईडला पण दाखवा, दाखवा, मागच्या पायाला पण दाखवा, व्यवस्थित दाखवा, व्यवस्थित व्हिडिओ आपण.
खाली बस, खाली बस, खाली बस. खालनं एवढी जेवढी काढता येईल तेवढी काढा.
मंडळी आपण आता मेंढा बघितलेला आहे. मंडळी आपण आता हा मेंढा बघितला आहे. मंडळी आता या मेंढ्याबद्दल आपण संपूर्ण माहिती रोहित ठोंबरे यांच्याकडून आपण मंडळी घेऊ. सांगा मेंढ्याबद्दल माहिती, कुठून आणला, काय कसं काय काय.
सांगोला यात्रेत आणला.
हा
तिथे यात्रा भरती nagpanchamiला दरवर्षी.
हा,
दरवर्षी म्हणजे अहो ह्याची किंमत म्हणजे 3 लाख रुपये ह्याची किंमत आहे.
एवढी किंमत ह्याला ते तुम्ही महाग एवढा मेंढा आणला, काय कसं काय काय
नाकासाठी ह्याला आपण पैसे दिले तेवढे.
म्हणजे याची वैशिष्ट्य नक्की सांगायची
फक्त हा नाक आणि पल्ला आणि कलरला एवढे पैसे दिले ते.
हा, बरं त्याचा फायदा काय?
फायदा म्हणजे फायदाच तशी पडणार.
म्हणजे फायद्यासाठी मंडळी म्हणजे नैसर्गिक यत्नासाठी हा मेंढा आहे हा मंडळी, त्यासाठी. पण खास आहे नाकात आहे, नाक बघा केवढे आहे मंडळी, किती मोठं नाक आहे, उभं नाक. नाकाला जरी हात लावला मंडळी तिथे कसं करते मेंढ्या बघा. 3 लाखाचा मेंढा आहे हा मंडळी, वाटते का मंडळी 3 लाखाचा मेंढा? ह्याचं कान बिन बघा मंडळी कसे लांबच्या लांब कान, कान पण यांचं लांब असतात का हो?
हो हा,
गुलाल पडलेला आहे आताच, ही गुलालाने लाल लाल झालेले,
कालचीच खरेदी आहे.
कालचीच खरेदी मालक म्हणतात. ते कुठल्याची पायदास आहे तुम्ही आणले सांगू ते?
हे मोदी बकरीच्या पोटची पैदास आहे.
होय, ती मोदी बकरी गाजलेली आहे भरपूर, आम्ही बघितलेले युट्यूबवर.
हा हो, 1.5 कोटला मागितलेले.
1.5 कोटी मध्ये होती बकरी. बरं काय त्या मोदी बकऱ्याबद्दल काय सांगाल आम्हाला थोडीफार माहिती?
त्याला बी ह्याच्यापेक्षा ह्याच्या डबली टिबलीनं नाक होत.
होय,
हेच नाक ह्याच्या डबली टिबलीन होत. हो, ह्याला कायच नाही तसं म्हणाय गेलं तर.
मग त्या मोदी बकऱ्यामध्ये ह्याच्यामध्ये काय तुम्हाला साम्य वाटतंय?
कलर वरच फक्त त्याच्यासारखा फक्त कलर पडलाय.
कलर होता. त्याचा कलर असलाच होता का?
हा, असलाच होता.
अशा टाईप म्हणजे तांबडा पांढरा अशा पद्धतीत.
हा, ह्याला वाईस थोडा कमी आहे, त्याला जास्त होता तांबडा.
हा, होय. बरी किती वर्षाचं आहे?
हे आता वर्षाचं झालं, वर्षाचं बी नाही झालं, 12 महिन्याचं हे पिल्लू हे.
हा, 12 महिन्याचे.
हो,
नैसर्गिक यत्नासाठी किती ह्यानं येते, वर्षाने येतं?
हे आता चालू झालेलं आहे.
चालूच झालं का वर्षाने?
हा, चालूच झालेलं आहे आता.
कुठल्या जातीचं ही सांगा?
ही विजापुरी जातीतले आहे.
विजापूर.
हा,
कुठल्या कुठल्या जाती असतात मेंढ्यांमध्ये?
विजापुरी भरपूर प्रकारच्या जाती, भरपूर म्हणजे सांगता येत नाही तेवढ्या अशा जाती आहेत त्याला.
त्यातल्या ठराविक दोन चार जाती सांगा ना मला.
विजापुरी, जमनापुरी, लांब कानाच्या, परत बिट्टल.
बरं, त्या जातींपैकी चांगली जात कुठली मेंढ्यांची?
सगळ्यात जात म्हणजे देखूनपणाला ही सगळ्यात.
हीच का जात?
हा, देखूनपणाला ही जात सगळ्यात.
आणि नैसर्गिक यत्नासाठी हाच मेंढा चांगला अशाच पद्धतीने.
हो, आणि किमतीची सगळ्यात जात ही.
होय,
हा, म्हणजे ही ताकदी वेळेचं पैसे नाही ठरलेलं, ह्या नाकावर पैसे ठरलेले ते.
मग कशा असं काय आहे तुम्ही नाक नाक म्हणताय नाकामध्ये अशी?
असं म्हणजे अहो ही रागूची चोच आहे.
होय.
हा,
<laughs>
पोपटची कशी चोच असते पोपटाची, तशी ही रागूची चोच आहे.
हा, एवढा जी मेंढा तुम्ही महाग घेतलाय ह्याची जोखीम बिखीम काय?
जोखम म्हणजे अहो काळजाव दगड ठेवून घेतला ह्यो.
होय, म्हणजे घरच्यांची सपोर्ट होता का तुम्हाला, का तुम्ही स्वतःच्या ह्याच्यावर घेतलेलं?
हो, हे घरच्यांना सपोर्ट नाही, नाही स्वतः यायच्या म्हणजे घरच्यांना म्हणलं आपल्यात ही वस्तू आलीच पाहिजे.
हा, म्हणजे शेळ्या बिळ्या असं सांभाळा बिंबळा तर तुम्हीच असता इथं,
हा, आम्हीच आम्हीच,
बाकी दुसरं कोण नसतं, त्यामुळे तुम्हाला लागतं सांभाळायला.
कोण नसतं. हा,
त्यामुळे तुमचा विचार बी महत्वाचा आहे ना.
विचार महत्वाचा आहे.
त्याच्यामुळेच म्हणलं की नक्की घरच्यांना तुम्ही विचारलंय का काय, घरच्यांचा होकार होता का नाही होता.
हो हो हो, होता की.
सामान्य मेंढ्यापेक्षा ह्या मेंढ्याचा काय फायदा आहे जास्त?
म्हणजे किमतीनं बकरं जातं ह्याच, फक्त पाळण्यासाठी, कापाय बिपाय काय नाही, फक्त पाळण्यासाठी.
फक्त पाळण्यासाठी. म्हणजे हा मेंढा कापला जात नाही.
कापाय त्याला काय कापलाय, पण हे पाळायला मिळत नाही माणसांना, पैसे मोजावं लागते ते बंडल.
होय. आता हा तुम्ही जो मेंढा घेतलेला आहे, हा मेंढा घेतला तुम्हाला काय बदल अपेक्षित जाणवते व्यवसायामध्ये तुमच्या?
बदल म्हणजे अजून आपल्याला बदल लय कळणार आहे. आत्ताशी आपण काल आणलेला आहे.
नाही नाही, काय होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं की बाबा ह्या मेंढ्यापासून?
हे जी पैदास पडणार, हे सारखीच मेंढर होणार.
होय.
हा
बरं, आता तुम्ही ही नैसर्गिक यत्नासाठी ठेवलेलं आहे, आता ह्याचं शुल्क बिल्क तुम्ही म्हणजे पैसे बिशे घेणार का दुसऱ्या कोणाचं जर एखादा नैसर्गिक यत्नाचं, का स्वतःसाठीच?
हा, नाही आपण सोडूच आपल्या स्वतःसाठीच.
स्वतःसाठीच का?
हा,
बरं, तुम्ही हे शेळ्यांचं मेंढ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी काय काय अशी जोखीम घेता, काय काय खबरदारी घेता?
जोखीम म्हणजे अहो वेळच्या वेळ औषध, जंतावलं औषध, वेळच्या वेळ लस, आपली हे जी ETची PPR, अशा लशी वेळच्या वेळ करावी लागते त्या.
बर. होय.
हा,
आणि वेळेवर जर नाही केलं तर मग दगवू शकतं काही होऊ शकतं.
दगवू शकतं.
ए ती याचं नाव बिव काय ठेवलंय तुम्ही?
अजून सर्जा नाव आहे, सर्जा.
काय ठेवायचं अजून? सर्जा नाव ठेवलेलं आहे म्हणजे आणलेलं आहे.
हा.
कालच मंडळी आम्ही मेंढा आणलाय, नाव पण त्यांनी ठेवलेलं आहे सर्जा.
हा.
नैसर्गिक यत्नासाठी हा मंडळी मेंढा आहे. बरं, आता शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला.
हा.
शेळी मेंढ्याचा तुम्ही व्यवसाय करता, तुम्ही किती वेळ आहे?
मी आता 12वीला आहे, 12वी झालेली आहे.
12वी. हाच व्यवसाय करता का तुम्ही?
हा हा हाच.
बरं, हा व्यवसाय करताना तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणी येतात?
अडचणी म्हणजे अहो ह्या डोंगरात खूप जनावर आहे ती.
हा.
जनावर म्हणजे का नाही वाघ आहे, बिबटे आहे.
म्हणजे ह्या डोंगराच्या साईडला तुमच्या बकरी बकरी असतात का?
हा, पावसाळ्यात खाली चिक्कुल असतो, डोंगराला हा.
हा. हा. हा.
वाघ आहे, बिबटे आहे. बिबट्याने एक 4 दिवसाच्या मागे बकर मारलं.
होय.
हा.
मग तुम्ही आणलं धरलं कसं काय, काय केलं?
धरलं म्हणजे ती सोडावलं आपण त्याच्या तोंडातनं.
कसं काय सोडवलं?
सोडावलं म्हणजे अहो आपल्याकडे 5 कुत्री आहे ती.
हा.
5 कुत्री आहे ती. वराडलो आम्ही दोघं तिघ जण होतो, गुरवली एक दोघं तिघ जण, बकऱ्याकडे मी एकटाच होतो.
बघा म्हणजे शेळी पालनाचा व्यवसाय किती डेंजर आणि खतरनाक आहे. आणि व्यवसाय सोपा साधा व्यवसाय नाही.
पाऊस, ऊन, वारा, उन्हा, ऊन, पाऊस, वारा, ऊन, सगळं सोसावं लागतं.
हा. पाऊस वारा ऊन काही सोसायला लागतं. आत्ता बी म्हणजे थोडाफार पाऊस पडतोय, आत्ता पाऊस नाही म्हणून आपण व्हिडिओ काढायला, पण थोडाफार आत्ता एवढ्यात बघा पाऊस चालू झाला.
हा.
डोंगराच्या कडेला डुकरं असतात, काही असत, हिंसो शापत जे असतात ते साप असतात, विंचू, काटा, त्या अशा सगळ्या समस्याला सामोरं जात जात हा शेळी व्यवसाय केला जातो.
हो.
हा व्यवसाय एवढा सुखाचा नाही. धन्यवाद, तुम्ही जी माहिती आमच्या चॅनल दिली त्याबद्दल मी तुमचे आभार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.